अरे माझ्या मित्रा, लोक ते त्यांच्या प्रेमात बिझी आणि आपण दोघं ह्याला रील पाठव, त्याला रील पाठव, त्याला झाली की तुला पाठव, नाही तर मला पाठव, एवढंच आहे. झाट आहे रे जिंदगी, झाट, बरबाद, वाटोळ आहे सगळं. येऊ.
RJ.
लवकरच हे गाणं आपल्या भावासाठी वाजणार. बजाव.
मेरे यार की शादी है, मेरे यार.
इकडे बघ भावा, उन्हाळ्यात झाडाखाली बसणं ते सगळं ठीक आहे. जर झाडावरून एखादा पक्षी तुझ्या अंगावर हागला, मग तू कुठं जाणार? कुठं जाणार? हा हा.
खरं सांगतो तुला, मी बोलत नाही खोट. बजते बजते सुटतंय मेरे बोट.
हे बघा मित्रांनो, पुरी बिरीचं टेन्शन घ्यायचं नाही. जी आली ती आपली वाली.
आणि जी नाही आली ती उडत गेली. येऊ.
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
कल फिर से हमारे पास ही आना पड़ेगा, एवढं वाक्य लक्षात ठेवा. हे खास आम्हाला विसरले त्यांच्यासाठी बर का. चल.
जा जल्दी भाग जा.
12वीच्या विद्यार्थ्यांनो, घरच्यांच्या शिव्या आणि मार खायला तयार राहा, कारण आता तुमचा रिझल्ट जवळ आलाय. नुसता दुऱ्या दुऱ्याने पाळायचं. हा हा. येऊ.
बाय मी अशी न दिसते कशी न नसाय माझ्या नाकात, नाकात ग नाकात या माझ्या नाकात.
या जगात अजून किती हुशार पोर आहे जे माझ्यासारखं प्रेम वगैरे ह्या लपड्यात पडलेच नाहीत. जे पडलेत त्यांनी लाईक करा आणि जे नाही पडले त्यांनी कमेंट करा. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. येऊ.
अगं नव्हतं तुझं प्रेम तर तू हसली कशाला? सांग, नव्हतं तुझं प्रेम तर तू हसली कशाला?
आमच्या पोरांच्या मैत्रीत एकमेकांसाठी जीव भेटल, पण एकमेकांकडनं घेतलेले गॉगल, चपली, बुट, कपडे बिपडे, घड्याळी बिडाळी काहीच भेटणार नाही. ते कसं आहे, 5 मिनिटामध्ये परत येतो सगळ्यांना.
आगे 5 मिनिटं गॉगल दे रे.
ए नाही भाऊ, नाही नाही नाही.
बाई ग पिचली माझी बांगडी, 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 बाई ग पिचली माझी.
तो आपका शादियों में फेवरेट चीज क्या है?
वांग्याची भाजी, हा रशा सकट.
ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਹਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ.
जे काय होतं ते सगळं चांगल्यासाठीच होतं. आता तुम्हीच बघा, माझी पहिली गर्लफ्रेंड मला सोडून गेली, म्हणून मला तिच्यापेक्षा भारी दुसरी भेटली. ते कसं आहे, जब पुराना जाएगा तभी तो नया आएगा. येऊ.
एक नंबर.
ओ मॅडम काजल वाली, दोन लेकराची माय झाली. हा हा, झाली का नाही? येऊ.
मी माझ्या मित्राच्या गर्लफ्रेंडवर कधीच लाईन नाही मारली, कारण माझ्या मित्राला गर्लफ्रेंडच नाही पटली. काळ्या तोंडात आहेस, तुला नाही पटत.
लोक तुला टाकत्याल पुरून हे प्रेम करून.
मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, तुम्हाला कधीच सोडून जाऊ नकोस बाबू. आपल्या दोघांच्या मैत्रीला कोणाची किती पण नजर लागून दे, आपली मैत्री कधीच नाही तुटणार. आणि शब्द आहे माझा, मी मरेपर्यंत तुझी साथ कधीच नाही सोडणार. लव्ह you माझ्या. एकतरी असा पोरगा असतो ज्याचा चेहरा असतो भोळा, पण लपडे असतात 16. तरी पण आमचा भाऊ थांबतोय कुठं, नुसताच करतोय पोरीचे नंबर गोळा. सांगू का वहिनीला? होय रे, सांगू सांगू. आ. तुम्ही किती बी इंग्रजी शाळेत शिकलेले असू द्या हो, पण तुम्हाला मतदान करायला मराठी शाळेत जावं लागतं बरं का. मग गेलते का नाही मराठी शाळेत मतदान करायला? आ, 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 आ. मी किती पण काम करू द्या हो आणि किती पण अभ्यास करू द्या, माझ्या घरच्यांना ते दिसणारच नाही. आणि मी फक्त माझा 5 मिनिटं मोबाईल हातात घेऊ द्या, माझ्या घरच्यांचं तर सोडा, अख्ख्या खानदानाला दिसते आणि नुसते सांगतात तुमचं पोरगं लय फोन बघतंय. अरे काय मोसम आहे मस्ताना, पाऊस पडतोय गरज नसताना, सकाळी पाऊस, दुपारी ऊन, संध्याकाळी थंडी, विषय वेगळा आहे. अय शेमडे, बसली का मोबाईल डवचत? तुला सांगितलं ना काम धंदे कर म्हणून, भांडे घासायचं सोडून मोबाईल बघत बसली. हा ते कसं आहे, घाल मांडी घास भांडी. पोरगी पटवणं सोपं आहे हो, पण त्यासाठी आपल्या बहिणीनी आपल्याला मदत केली पाहिजे. अय दिदे, देणार ना पोरगी पटवून, करणार ना माझी मदत? आ आ, आ. मग भावा किती टक्के पडणार मग 12वीला? तुम्हाला सांग, मी कोणाला सांगत नाही, सांग ना. आ, आ, आ. देवा माझ्यासाठी मला काहीच नको रे. माझा आता जो रील बघतोय ना त्याला एखादी चांगली गर्लफ्रेंड नाही तर एखादी चांगली बायको तरी भेटू दे. आता लाईक कमेंट तरी कर, चांगली बायको भेटन तुला. हा? कर फॉलो मग आता. यू.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.